मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे इडलीच्या रव्यापासून इडली. ही रेडीमेड इडलीचा रवा आहे, एक अर्धा किलो घेतला आहे. त्याला एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी घालून एक रात्रभर ह्याला ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी हा अर्धा किलो घेतला आहे. तर हे एक मोठा बाउल मी उडीद डाळ घेतले. ही पण एक स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायची आणि पूर्ण रात्रभर हे दोन्ही भिजत घालायचं. तर बघू शकताय, हे मी 2-3 पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. ह्या रव्यामध्ये रवा बुडेल एवढं पाणी घालायचं आहे आणि हे झाकून पूर्ण रात्रभरासाठी ठेवायचं आहे. डाळीमध्ये जरा एक्स्ट्रा पाणी घालायचं आहे, कारण ही डाळ आता रात्रभर होते, म्हणजे फुगून दुप्पट होते. आता हे असंच ही पण रात्रभर अशी झाकून ठेवायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता, मी ही रात्रभर डाळ भिजत घातलेली. आता ह्याला ओपन करून बघूया. हे बघा, हे दुप्पट झालेली आहे भिजून. आता ह्याला नितळून घ्यायचं आहे आणि मी मिक्सरला याची पेस्ट बनवून घेते आणि मग पुढची स्टेप दाखवते.
हे बघू शकता तुम्ही, हे रात्रभर रवा भिजवलेला, त्याचं मी पाणी नितळून घेतलं आहे आणि हा रवा असा भिजलेला आहे आपला व्यवस्थित. आणि हे डाळीची मी पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालायचं आणि एकत्र करून घ्यायचं. तर हे बघा, हे मी सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतले. डाळ आणि रवा एकत्र मिक्स करून घेतला आहे. आता ह्याला एक थोडा वेळ आणि झाकून एक 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर मग आपण ह्याच्या इडल्या करायच्या आहेत. चला तर मग हे आता झाकून ठेवतो. इडलीबरोबर खाण्यासाठी मी नारळाची चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हा एक अर्धा नारळ घेतला आहे. त्याची पूर्ण पाठीमागची साल असते ना, ती सगळी काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळं नारळाची चटणी पांढरी शुभ्र अशी होते. आणि हा आम्ही अर्धा नारळ घेतला आहे, तो घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. 4 पाकळ्या लसूण घेतला आहे, तो घालूया. अद्रक घेतलं आहे थोडंसं. ही फुटाण्याची डाळ आहे. फुटाण्याची डाळ नारळाच्या चटणीमध्ये घालायची, म्हणजे नारळाची चटणी अशी घट्ट होते. ही मी अर्धी वाटी घेतली, ती घालूया. कोथिंबीर घेतलेली आहे मी. आणि इथं मी 5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही तिखट म्हणजे मिरच्या घालू शकताय. मी ह्या 5 घातल्या आहेत, ह्या तिखट नाही आहेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया.
तर मी ही चटणी मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया आणि ह्याला आता तडका देऊया. चला तर मग आपण तडकाची तयारी करूया आता. तर गॅसवर मी तडक्यासाठी तडका पॅन ठेवलेला आहे, ते गरम होऊ दिलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करूया. एक 2 मिनटं तेल गरम होऊ द्यायचं आहे. ते टाकलं आहे, ते छान तडतडू द्यायचे. मोहरी छान तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये जिरे घालूया. जिरे पण मी थोडंसं जरा जास्तच वापरले. ह्या 2 लाल मिरच्या आहेत त्या घालूया. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे एकदम. छान तेल कडलं की मग ते गॅस बंद करायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. आणखीन थोडं एक 2 मिनटं आपण गॅस चालू करू शकतो. तर आपण जरा गॅस चालू करून घेऊया आणि फोडणी छान तडका छान आता गरम करू देऊया आणि जरा तर तो तयार तडका आपण ह्याच्यामध्ये घालूया चटणीमध्ये आणि लगेच असा झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आपण थोड्या वेळानं ह्याला आता उघडायचं आहे. तर बघा हे पीठ आपण मगाशी त्याच्यामध्ये डाळ घालून ठेवलेलं आहे, हे पीठ कसं असं फुगलेलं आहे आता. आता हे आपण इडल्या करताना मग त्याच्यामध्ये आता आपण मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि अगदी थोडासा खायचा सोडा घालायचा आहे. एक चिमूटभर म्हटलं तरी बास होईल एवढा खायचा सोडा घालायचा आहे आणि हे आता हलवायचं आहे. तर मी इडलीचं भांडं ठेवलं आहे गॅसवर पाणी घालून गरम करून, त्याच्यामध्ये चिंच टाकलेली आहे, तुम्ही बघू शकताय चिंच टाकलेलं आहे. चिंच टाकलं तरी हे चालतंय, त्याच्यामुळे पण भांडं काळं होत नाही. आणि तर हे इडलीच्या प्लेट आहे त्याला मी तेलाने ग्रीस करून घेतले आहे. आता त्याच्यामध्ये हे घालूया बॅटर. जर तुम्हाला मोठे हवे असतील तर फुलं घालायचे, म्हणजे इडल्या फुगून मोठ्या होतात.
आणि हे आता हे आपण वाफवायला ठेवूया. चला तर मग हे मी सगळं प्लेटा भरून घेतल्यात आणि आता ह्याला आपण एक 10 मिनटं व्यवस्थित झाकून 10 मिनिटासाठी वाफ देऊन घेऊया.
इडली आणि चटणी सांबर तयार आहे. प्लेटमध्ये मी चटणी आणि सांबर वाढून घेतले. तर ह्या अशा मस्त इडल्या निघलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या मस्त असं वाफवून निघलेल्या आहेत इडल्या. आता आपण त्याला सर्व करून घेऊया. छान अशा फुललेल्या आहेत इडल्या. हे आपलं इडली सांबर तयार आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.